चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
साखर कारखान्याचा गळीत हंगाम सुरू करण्यास अडथळे निर्माण होणार. राजू शेट्टी यांनी साखर आयुक्त कुणाल खेमनार यांच्याशी पुणे येथील बैठकीत केली चर्चा व सांगितल्या अडचणी. राज्यातील साखर कारखान्याचा गळीत हंगाम सुरू करण्यासाठी साखर कारखानदार, प्रशासन व शासन स्तरावर गतिमान हालचाली सुरू झाल्या आहेत. मात्र सरकारला ऊस उत्पादक शेतकरी, वाहतूकदार तसेच कारखाना कामगार व मजुरांचे प्रश्न भिजत ठेवले असल्याने यंदाचा गळीत हंगाम सुरू करण्यास अडथळे निर्माण होणार असल्याचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी साखर आयुक्त कुणाल खेमनार यांच्याशी झालेल्या बैठकीदरम्यान निदर्शनास आणून दिले. केंद्र व राज्य सरकारला सर्वाधिक महसूल व रोजगार निर्मिती देणाऱ्या साखर उद्योगाकडे राज्य सरकार फक्त साखर कारखानदारांचे हित डोळ्यासमोर ठेवून राज्य सरकार निर्णय घेऊ लागले आहे. यामुळे राज्यातील ऊस उत्पादक शेतकरी, वाहतूकदार तसेच कारखाना कामगार व मजुरांचे प्रश्नांची गुंतागुंत वाढू लागली आहे. गत दोन गळीत हंगामात साखर, इथेनॉल व उपपदार्थांचे भाव वाढल्याने देशातील व राज्यातील साखर उद्योगाला चांगले दिवस आले आहेत. साखर कारखान्याकडे एफ आर पी अदा करून पैसे शिल्लक राहू लागले आहेत. मात्र सरकार व साखर कारखानदार संगनमत करून सदरचे पैसे बुडवण्याचा कट कारस्थान करू लागले असल्याचे साखर आयुक्त यांच्या निदर्शनास आणून दिले. गत हंगामातील एफ आर पीपेक्षा जादा पैसे देण्यासाठी राज्यातील सर्व कारखान्यांनी वार्षिक सर्वसाधारण सभेत ठराव करणे गरजेचे असून मे महिन्यातच स्वाभिमानीने याबाबत साखर आयुक्त यांच्याकडे केलेल्या मागणीनुसार साखर आयुक्त यांनी लेखी पत्राद्वारे सर्व कारखान्यांना कळविले आहे. याबरोबरच दोन हजार बावीस तेवीस या गळीत हंगामातील तुटलेल्या ऊसाचे शंभर व पन्नास रुपये दुसऱ्या हप्त्याचे पैसे तातडीने शासनाने मान्यता देण्यासाठी शासनाने मान्यता देण्यासाठी तातडीने मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली ऊस दर नियंत्रण समितीची बैठक लावून कारखान्यांना मान्यता देण्याची मागणी करण्यात आली. साखर कारखानदार दरवर्षी म्हणतात की संघटना हंगामाच्या तोंडावर आंदोलन केल्याने हंगाम लांबत चालला आहे. याकरिता साखर आयुक्तांनी गत हंगामातील कारखान्याची अंतिम दरासाठीची व पुढील हंगामातील पहिल्या उसलीची बैठक तातडीने लावून हंगामाआधीच प्रश्न सोडवण्याची मागणी केली. याबाबत साखर आयुक्तांनी सकारात्मकता दर्शवून वरील सर्व प्रश्नाबाबत तातडीने बैठक लावणार असल्याचे सांगितले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.